Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. वाघोबा सापडेना, बार्शी, येडशी, धाराशिव दहशतीखाली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
टिपेश्वर अभयारण्यातून आलेल्या वाघानं बार्शी, येडशी आणि धाराशिव जिल्ह्यातील काही गावकऱ्यांची झोप उडवली आहे. वन विभागानं या वाघाला बेशुद्ध करून पकडण्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले, मात्र तो हुलकावण्या देत आहे. यामुळे वन खातं टेन्शनमध्ये तर गावकरी चिंतेत आहेत. काही गावात वाघोबा बरोबरच बिबट्याची दहशत कायम आहे. त्यामुळे शेतकरी आणि गावकरी आपल्या शिवारात वावरताना दहशतीखाली फिरत आहेत. Solapur शहरात विविध दुरुस्त कामांसाठी महावितरणकडून बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी विद्युत पुरवठा खंडित केला जाणार आहे. यामुळे शहराच्या पाणीपुरवठ्यात अडथळा निर्माण झाला असून उजनी धरणातून होणारा उपसा बंद असणार आहे. यामुळे शहराचा पाणीपुरवठा एक दिवसानं पुढे ढकलण्यात येतोय. उजनी धरणाच्या डाव्या कालव्यातून आजपासून पंधराशे ऐवजी सव्वीसशे क्युसेक वेगानं पाणी सोडलं. सांगली, कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणेच आता Solapur जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ मार्गाला शेतकऱ्यांचा सुरू झाला विरोध. सोलापुरात उपोषण सुरू.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
सोलापुरात सकाळचं तापमान चौदा अंशांच्या आसपास तर दुपारी बसतोय उन्हाचा तडाखा. दुपारचं तापमान पोहोचलं छत्तीस अंशांच्या आसपास. सोलापूरची गड्डा यात्रा संपायला सहा दिवस शिल्लक राहिल्यामुळे दररोज होत आहे मोठी गर्दी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
भंडारा येथील लष्कराच्या आयुध निर्माण कारखान्यात भीषण स्फोट, आठ ठार, सात गंभीर जखमी, पाच कर्मचाऱ्यांना वाचवण्यात यश, पंधरा जण अजूनही अडकल्याची भीती.
अमित शहांचा शरद पवारांना सवाल, म्हणाले कृषी मंत्री असताना सहकारासाठी तुम्ही काय केलं? फक्त मार्केटिंगनं नेता होणं पुरेसं नाही, त्यासाठी कामही करावं लागतं.
पवार साहब, आप दस साल तक देश के कृषि मंत्री रहे, उस वक्त ये सहकारिता मंत्रालय आपके अंतर्गत आता था. आप Maharashtra की जनता को जरा हिसाब दीजिए, Maharashtra के कोऑपरेटिव आंदोलन के लिए पवार साहब आपने क्या किया है?
मनोज जरांगे पाटील उद्यापासून अंतरवाली सराटीत करणार उपोषण, महायुती सरकार मराठ्यांना छळत असल्याचा केला आरोप. नाशिकच्या कार्यक्रमात अमित शहांची छगन भुजबळांशी झाली चर्चा, नाराज भुजबळ भाजपमध्ये जाण्याची शक्यता. देशभरात अमूल कंपनीचं दूध एक रुपयांनी स्वस्त, आजपासून नवीन दर लागू होणार.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
महादेव मुंडेंच्या हत्येचा तपास परळी पोलिसांकडून काढा आणि पंधरा दिवसात आरोपींना अटक करा, आमदार सुरेश धस यांची मागणी. एसटीचा प्रवास आजपासून झाला महाग, चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांची भाडेवाढ लागू, तर रिक्षा आणि टॅक्सीचे भाडे एक फेब्रुवारीपासून तीन रुपयांनी महागणार, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. बेतियाचे जिल्हा शिक्षण अधिकारी रजनीकांत प्रवीण यांच्या घरी दक्षता पथकानं टाकले छापे, बेडमध्ये सापडली तीन कोटींची रोकड, गोणीत बांधून ठेवल्या होत्या नोटा आणि दागिने. Maharashtra ला दारू राष्ट्र करायचे आहे का? सरकारने दावोसमधून आणलेल्या गुंतवणुकीसंदर्भात श्वेतपत्रिका काढावी, नाना पटोले यांची मागणी. अभिनेता विकी कौशलच्या आगामी छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांना नृत्य करताना दाखवल्यानं मराठा समाज आक्रमक, युवराज संभाजीराजेंनीही व्यक्त केली नाराजी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
I C सीचे chairman Jay Shah world cricket connect सल्लागार मंडळात सामील. लॉर्ड्स इथं सात आणि आठ जून रोजी क्रिकेट बोर्डाची होणार बैठक. गौतम अदानींवर अमेरिकेत झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे श्रीलंका देशानं अदानी कंपनीसोबत केलेला वीज खरेदी करार केला रद्द. अभिनेता राजपाल यादवच्या वडिलांचं निधन. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवागनं पत्नी आरतीला इन्स्टाग्रामवर केलं अनफॉलो. सोशल मीडियावर घटस्फोटाच्या अफवा, दोघेही वेगळे राहत असल्याचा दावा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.